पोलीस भरती गुरु हारदे सर आपल्या आवडत्या युट्यूब चॅनलमध्ये मी आपला मित्र हारदे सर सर्वांच्या ठिकाणी मनापासून स्वागत करतो. महाराष्ट्र पोलीस भरती च्या रोजच अपडेट येत असतात, रोजच व्हिडिओ टाकत असतो आणि बरेच विद्यार्थी कमेंट्स पण करत असतात. मी रोज कमेंट्स पण वाचत असतो, काही वाचतो काही वाचत पण नाही, शक्यतो कमेंट काही जास्त लक्ष देत नाही. पहिला व्हिडिओ पडला तर एक 2-4 मिनिटं वाचते तो, नाही तर नंतर काही मी कमेंट वाचत नाही. पण कमेंट छान छान करतात बरेच जण खूप. माझा सर दादानो एक लक्षात ठेवा, हे व्हिडिओ मी रोज टाकतो ना, याचं फरक याचं कारण असं राहतं का तुम्ही कुठंतरी जे अभ्यासात तुमचे जे मरगळपणा आलेला आहे, जे तुम्ही सोडून देऊ राहिलेत, कोणी गावाकडे जाऊ राहिले कोणी, तर त्याच्यात कुठंतरी तुम्हाला एक चेतना जागृत करण्याचं काम हे व्हिडिओच्या माध्यमातून होत असतं. काही ना काहीतरी अपडेट देणं, काही ना काही, एवढं सोपं नाही रोजच्या रोज कुठून तरी काहीतरी अपडेट आणणं, कात्रण बनवणं, त्याच्यापासून व्हिडिओ बनवणं हे सोपं नाही. एवढं सोपं असं सगळ्यांनीच बनवले असते. आणि लक्षामध्ये रोज व्हिडिओ आले, हजारोने युट्यूबर आहेत आपल्या महाराष्ट्रामध्ये, पण तुम्हाला मग आपलेच व्हिडिओ रोज आहे. त्याचं कारण कारण मी विद्यार्थ्यांसाठी काही ना काहीतरी कुठून तरी आणत असतो. आज असाच एक महत्वाचा व्हिडिओ आलाय, तो म्हणजे महाराष्ट्र पोलीस SRPF भरती 2025. SRPF चे जे जवान आहेत किंवा SRPF जे पोलीस आहेत जे गटांमधले, त्यांच्या पोलीस आयुक्तालय आणि जिल्हा पोलिसामध्ये त्या ठिकाणी बदल्या झालेल्या आणि त्या बदल्या प्रक्रियेचा सगळ्या सूचना या ठिकाणी आलेल्या आहे. SRPF पोलिसांच्या आयुक्तालय आणि जिल्हा बदली प्रक्रिया सुरू झालेली आहे. आगामी भरतीत SRPF ला जास्त जागा येण्याची पुन्हा एकदा शक्यता आहे. दिवाळी सुट्टी आणि आचारसंहिता या ठिकाणी भरतीला विलंब लागणार आहे, त्यात काही शंका नाही. एवढ्या 2-4, 4-5 दिवसात जर एवढ्या 4-5 दिवसात जर जाहिरात आली तर जाहिरात येऊ शकते, नाही 4-5 नाही 2-3च म्हणा, नाही तर मग साहजिक आहे आचारसंहिता लागल्यानंतर काय लवकर जाहिरात यायचा काय विषय राहत नाही पोलीस भरतीचा. आणि मग त्यानंतर वयवाढ, वय संपणे, वर्ष संपणे या गोष्टी चालू होतील, कागदपत्र वगैरे ते सगळे मी वेळच्या वेळेला रोजच्या रोज अपडेट देत राहील. मग त्या अपडेट रोजच्या रोज तुम्हाला जर पाहिजे असतील तर त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या सर्वजण. आणि दिवाळी सुट्टी हे आता आपल्याला माहिती आहे, एक 4-5 दिवसामध्ये दिवाळी सुट्टी लागते सगळ्यांना, त्यानंतर आचारसंहिता लागते, दिवाळी सुट्टी संपते ना आचारसंहिता सुरू होते, त्याच्यामुळे आता या सगळ्याच्या चकाट्यामध्ये आपली भरती सापडण्याची शक्यता आहे. मात्र SRPF ची जी भरती प्रक्रियेच्या संदर्भात सांगायचो एक परिपत्रक आहे, GR आलाय काल, तो आपण पाहूया आधी आणि मग त्यानंतर आपण सुरुवात करू. पाहू शकता हा कालचं परिपत्रक आहे, म्हणजे आज दिनांक 11 तारीख आहे. आज आपण पाहिलं हे 9 तारखेचं परिपत्रक आहे, या ठिकाणी आलं 9 ऑक्टोबरचं. त्याच्यामधून त्यांनी सांगितलेलं आहे, आता मी जी काही माहिती परिपत्रकामध्ये ती ऑलरेडी तुम्हाला आधी सांगितलेली सगळी. सर्व समादेशकांना कळवण्यात येते की 26/8/25 आदेशान्वये जिल्हा बदली झालेल्या पोलीस अंमलदारांना 12/9/25 चे 2 आदेश व 25/9/25 आदेशातील पोलीस अंमलदार वगळून 13/10/2025 पर्यंत, म्हणजे कधीपर्यंत माहिती आहे, सोमवारपर्यंत रोजी जिल्हा बदली ठिकाणी हजर होण्याकरता कार्यमुक्त करणे. म्हणजे आता हे जे SRPF चे जवान आहे यांना काय काय केलं जाणार आहे, त्या ठिकाणी बदलीवरती जाणार आहे. म्हणजे ते SP CP, ज्यांना CP पाहिजे ते CP ला जातील, ज्यांना आयुक्त पाहिजे त्यांना आयुक्त, आणि जे SP पाहिजे त्यांना SP ला, म्हणजे जिल्हा बदलीत पण येतील, CP ला पण जातील ते. मग त्याच्यामुळे होणार काय मित्रांनो, त्यांनी पुढे काय सांगितलं का सदर पोलीस अंमलदारांना कार्यमुक्त करते जे पोलीस अंमलदार इतरत्र संलग्न बंदोबस्त किंवा प्रतिनियुक्त कार्य त्यांना कार्यमुक्त करताना खालील सूचनांचे पालन करायचे. म्हणजे त्यांनी लगेच सांगितलं का जे कोणी बाहेर असन किंवा बाहेर पाठवलं असेल त्यांना सुद्धा काय करायचे, 13 तारखेनंतर त्यांना सुद्धा काय करायचे, त्यांची बदलीचं द्यायचे किंवा नियुक्ती त्या ठिकाणी द्यायची. त्यानंतर त्यांनी भरपूर, आता सगळ्याचा वाचण्याची गरज नाही, मी पूर्णचा सारांश त्याचा तुम्हाला या ठिकाणी सांगतोय परिपत्रकाचा. त्यानंतर त्यांनी सांगितलं का जे मुंबई अंमलदार संचार कंपनीसोबत मुंबई शहर अथवा इतर घटकात बंदोबस्त करतात त्यांना जिल्हा बदल्या ठिकाणी हजर होण्याकरता त्वरित कार्यमुक्त करावे. म्हणजे पहा, या सूचनेचा अर्थ काय का बाबा जेवढे आहेत सगळे सध्या कार्यरत SRPF जवान तुम्हाला माहिती, ते काही एका जागेवर गटात नसतं, ते कुठेही पण बाहेर वगैरे त्यांना जावं लागतं. जे जे मुंबईला वगैरे इकडे हजर आहेत त्यांना सगळ्यांना त्या ठिकाणी बोलावले. त्यानंतर त्यांनी अजून एक महत्वाची गोष्ट पुढे सांगितली का जे पोलीस अंमलदार दुसऱ्या घटकात किंवा गटात संलग्न आहेत त्यांना मूळ गटात हजर करून घेऊन जिल्हा बदली ठिकाणी हजर होण्याकरता त्वरित कार्यमुक्त करावे. म्हणजे यांच्या जिल्हा बदली होणार आहेत, आपल्याला त्याच्याशी काही नाही, आपलं त्यांच्या जिल्हा बदली होते का SP बदली होते का कोणते नाही, का मला सांगायचं आहे का ह्या ज्या SRPFच्या जागा आहेत ह्या जागांमध्ये काय इथं जर त्या जागा रिक्त झाल्या तर याच्यामध्ये भरती प्रक्रियेमध्ये या जागेंचा नक्कीच काय होणार बाळांनो, वाढ होणार आहे. हे या परिपत्रक तयारी करत असेल तर आपल्यासाठी पोलीस भरती सर्व प्रश्नपत्रिका संच स्पष्ट करण्यासहित अतिशय महत्त्वाचं पुस्तक 2025-26 या ठिकाणी मार्केटमध्ये आले मित्रांनो. 15,500 प्लस मित्रांनो. या पुस्तकाचं विशेष वैशिष्ट्य असे का महाराष्ट्रातील अग्रगण्य अकॅडमी व नामवंत लेखक यांचे सर्व प्रश्न संच एकाच पुस्तकात आहे. हजारो विद्यार्थ्यांचं भविष्य घडवणाऱ्या 53 तज्ज्ञ शिक्षकांचे मार्गदर्शन पण या एकाच पुस्तकात आहे मित्रांनो. विशेषतः म्हणजे आपण पाहत असतो की आपल्याला वेगवेगळ्या अकॅडमीचे वेगवेगळ्या क्लासेसचे पेपर हवे असतात, वेगवेगळ्यामध्ये वेगवेगळे आपल्याला पॅटर्ननुसार पेपर भेटतात. मात्र या ठिकाणी तुम्हाला वेगवेगळ्या ठिकाणी पाहण्याचे नव्हते, एकाच पुस्तकामध्ये तुम्हाला सर्व पुस्तकं सर्व प्रश्नपत्रिका या ठिकाणी मिळणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, राजकुमार महारवर सर संपादित यशोदा पब्लिकेशनचे पुस्तक मित्रांनो, आमचे मित्राचे त्यांचे पुस्तक खूप छान बुक आहे मित्रांनो, नक्की खरेदी करू शकता. पुस्तक खरेदी करण्यासाठी तुम्हाला जायचं मित्रांनो आपल्या जवळच्या बुक स्टॉल पाशी आणि यशोदा पब्लिकेशनचं बुक मिळवायचं किंवा अधिक माहितीसाठी तुम्ही संपर्क करू शकता 9689451560 या 9370799002 या नंबरला संपर्क करून तुम्ही पुस्तक खरेदी करू शकता. अशा प्रकारे तुम्ही पाहू शकता का आपण या ठिकाणी पाहिलेले SRPF बदलीच्या भरती प्रक्रिया जो जो परिपत्रक होतो किंवा जो GR होता तो GR या ठिकाणी आलेला आहे, आलं लक्षामध्ये. आणि ह्या GR मध्ये आपल्याला जी काही माहिती होती ती मी तुम्हाला थोडक्यात सांगितली, एक आढावा घेऊन ते सांगितले. म्हणजे SRPF ची भरती प्रक्रियेत आपल्या जागा वाढतील, नक्कीच आपल्या जागा वाढलेल्या असतील किंवा अजूनही जागा वाढू शकतात. त्याचबरोबर मित्रांनो, जर तुम्हाला ऑनलाईन टेस्ट सिरीज लावायची असेल आपली चालू घडामोडी म्हणा किंवा पोलीस भरती म्हणा, तर खाली माझा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा मोबाईल नंबर आहे, त्या ठिकाणी भेटेल. आणि जर तुम्हाला पेपर हवा असेल, बाकीची माहिती हवी असेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलची पण लिंक आहे, टेलिग्राम पण तुम्ही जॉईन करून घेऊ शकता. धन्यवाद मित्रांनो. पुन्हा एकदा जर पोलीस भरती संदर्भात काही महत्त्वाची अपडेट्स आली तर मी तुम्हाला नक्की सांगेल. तोपर्यंत मी तुमची रजा घेतो. भेटूया आपण परत पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत मित्रांनो जय हिंद, जय भारत.